शहराच्या विकासात महत्वाचा वाटा आणि मुंबईकरांच्या आयुष्यात अनन्यसाधारण महत्त्व असणारी उपनगरीय लोकल आज शंभर वर्ष पूर्ण करत आहेत तीन फेब्रुवारी एकोणीसशे पंचवीस रोजी चार डब्यांच्या पहिल्या विद्युत उपनगरीय लोकलनं तेव्हाचे विक्टोरिया टर्मिनस ते कुर्ला दरम्यान सोळा किलोमीटरचा प्रवास केला होता या घटनेला सोमवारी शंभर वर्ष आज पूर्ण झाली आहेत या शताब्दी वर्षानिमित्त मध्य रेल्वेनं ठाणे स्टेशन येथे जुनी लोकल रेल्वेपासून ते आताची वंदे भारत विद्युत रेल्वे आणि ध्वजाची रांगोळी काढली तसंच या ठिकाणी इलेक्ट्रिक इंजन आणि पाटचंही प्रदर्शन लावण्यात आलं कोळशाचं इंजिन सोडून मध्य रेल्वेच्या विक्टोरिया टर्मिन्स ते कुर्ला स्थानक या दरम्यान पहिली उपनगरीय रेल्वे विजेवर धावली होती वाफेवर चालणाऱ्या इंजिनपासून पंधराशे वोल्टेट डी सी प्रणालीवर धावणाऱ्या इंजिनचा चार डब्यांसह प्रवास सुरू झाला आणि भारतीय रेल्वेच्या विद्युतीकरणाला सुरुवात झाली एकोणीसशे अठ्ठावीसपर्यंत हार्बर मार्गावर चार डब्यांची लोकल आणि मुख्य मार्गांवर आठ डब्यांची लोकल धावत होती एकोणीसशे पंचवीस ते दोन हजार पंचवीस अशा लोकलच्या शंभर वर्षानिमित्त ठाणे स्टेशन येथे रेल्वेचा विद्युत विभागाच्या वतीनं रांगोळी तसंच इलेक्ट्रिक इंजिन आणि पाटच्या प्रदर्शनाला नागरिकांनी भेट देत पाहणी केली काल ज्युपिटर हॉस्पिटल येथे राज्याचे संवेदनशील उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि कल्याण लोकसभेचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे आणि रुद्रांश शिंदे यांच्या संयुक्त वाढदिवसाच्या निमित्तानं शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष ज्युपिटर हॉस्पिटल ठाणे आणि डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशन तथा आरोग्यदूत फाउंडेशन यांच्या वतीनं हृदयाला छिद्र असलेल्या लहान मुलांची मोफत टुडिकोई तपासणी आणि हृदयशस्त्रक्रिया शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं गेल्या आठ वर्षांपासून शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष आणि डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशनच्या माध्यमातून संवेदनशील उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि कल्याण लोकसभेचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त अनेक आरोग्य शिबिरं आयोजित केली जातात त्यापैकी एक हृदयाला छिद्र असलेल्या लहान मुलाची मोफत टुडिको तपासणी आणि हृदय शस्त्रक्रिया शिबिराचं आयोजन करण्यात आलं काल झालेल्या या शिबिरात तब्बल शंभर मुलांची टुडिको तपासणीही करण्यात आली त्यापैकी अठरा मुलांना हृदय शस्त्रक्रिया करण्याची गरज असल्याचं ज्युपिटर हॉस्पिटलचे डॉक्टरांनी सांगितलं हे शिबीर खास असल्यानं बुलढाणा येथून आलेल्या एका बाळाची शस्त्रक्रिया आज करण्यात येणार असून या बाळाला काल ॲडमिटही करण्यात आलं अशी माहिती डॉक्टर टीमनं माध्यमांशी बोलताना दिली आहे या कार्यक्रमाला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे उपस्थिती दर्शवली एकनाथ शिंदे यांनी सर्व उपस्थितांना शुभेच्छा देत बालकं लवकरात लवकर बरी व्हावीत यासाठी प्रार्थना केली सोबतच शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष आणि डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशन करत असलेल्या कार्याचंही कौतुक केलं उपस्थित डॉक्टर्स आणि नर्सिंग स्टाफचे आभार मानत हीच सेवा ईश्वरसेवा असल्याचंही त्यांनी सांगितलं या कार्यक्रमाला माजी आमदार शहाजी बापू पाटील डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशनचे अध्यक्ष विलास जोशी शिवसेनेचे सचिव सुशांत शेलार शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष ठाणे जिल्हा प्रमुख निखिल बुडजुडे युवासेनेचे बाजीराव चव्हाण तसंच इतर मान्यवरही मोठ्या प्रमाणात उपस्थित होते नमस्कार सर्वांना राज्याचे संवेदनशील उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेब लोकप्रिय खासदार डॉक्टर दादा शिंदे साहेब यांच्या संयुक्त वाढदिवसाच्या निमित्ताने आज ठाण्यातील ज्युबेटर हॉस्पिटल मध्ये ज्या लहान मुलांना हृदयाला छिद्र आहे ज्याला वैद्यकीय भाषेमध्ये ए एस डी बी एस डी म्हणलं जातं अशांच्यासाठी मोफत टुरी इको तपासणी आणि मोफत हृदय शस्त्रक्रिया कॅम्पचं आयोजन आज या ठिकाणी करण्यात आलं होतं मला प्रामुख्याने या ठिकाणी सांगायचं की आज आ, हे आठवं वर्ष आहे आणि सोळावं आरोग्य शिबिर आहे गेली आठ वर्ष सातत्यपूर्ण वर्षातून दोन वेळेला अशा पद्धतीनं ज्युपिटर हॉस्पिटल यांच्या सहकार्यानं मोफत टुडी इको तपासणी आणि मोफत शस्त्रक्रिया शिबिराचं आयोजन करण्यात येतं प्रत्येक शिबिरामध्ये साधारणतः पर्यंत या मुलांची नोंदणी होते आणि त्यांच्या मोफत सर्जरी या शिबिराच्या निमित्तानं पार पडतात गेल्या आठ वर्षामध्ये पाच हजारपेक्षा अधिक लहान मुलांच्या मोफत शस्त्रक्रिया या ज्युपिटर हॉस्पिटलच्या सहकार्यानं शिवसेना वैद्यकीय मदत कक्षेतात डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांच्या पाठपुराव्यामुळे या ठिकाणी यशस्वीपणे करण्यात आम्हाला यश मिळालंय या निमित्तानं एकनाथ शिंदेसाहेबांचा साठावा वाढदिवस असल्यामुळे आपण एकनाथ हिरक आरोग्य वर्ष साजरं करत आहोत आणि या संपूर्ण वर्षभरामध्ये दर आठवड्याला दर महिन्याला विविध जिल्ह्यांमध्ये आरोग्यविषयक उपक्रम आपण या ठिकाणी राबवणार रा आहोत ज्यामध्ये प्रामुख्यानं साठ हजार नागरिकांची आरोग्य तपासणी साठ हजार मोतीबिंदू मुको शस्त्रक्रिया साठ ठिकाणी म भव्य महाआरोग्य शिबिरं साठ हजार वृक्ष लागवड अशा पद्धतीचे विविध उपक्रम आपण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या एकनाथ शिंदेसाहेबांच्या साठाव्या वाढदिवसाच्या निमित्तानं आयोजित केलेली आहेत माझे महाराष्ट्रातील तमाम नागरिकांना विनंती आहे की आपल्या जिल्ह्यामध्ये ज्या ज्या ठिकाणी शिवसेना वैद्यकीय कक्षाच्या माध्यमातून मोफत दिव्या दिव्यांग बांधवांना मोफत कृतीम अवयव शिबिर असतील हातपाय वाटप शिबिर असतील किंवा ज्या ज्या ठिकाणी जे जे उपक्रम आरोग्यविषयक सुरू आहेत त्या उपक्रमांचा आवर्जून लाभ घ्यावा असं विनम्र आहोन मी या करत आहोत यासोबतच नऊ फेब्रुवारी रोजी एकनाथी शिंदेसाहेबांच्या वाढदिवसा दिवशी आपण टेमिनाक्यावर देखील आरोग्य शिबिराचं आयोजन केलेलं आहे या संपूर्ण उपक्रमासाठी आम्हाला पाठपुरावा करणारे मदत करणारे आदरणीय शिवसेना वैद्यकीय मत कक्षाचे कार्याध्यक्ष जी निखिल बुडजडेजी बाजीराव चव्हाणजी तसेच शिवसेना वैद्यकीय मत कक्ष आणि डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशनचे सर्व निस्वार्थी काम करणाऱ्या रुग्णसेवकांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो नियमांचं उल्लंघन करून विरुद्ध दिशेनं येणाऱ्या वाहन चालकांना बसवण्यासाठी ठाणे वाहतूक शाखेनं टायर किलर बसवलेत स्टेशन परिसरातील पंजाब नॅशनल बँकेसमोर प्रायोगिक तत्वावर आज पहिला टायर किलर बसवण्यात आला असून नियमांना पायदळी तुडवणाऱ्यांना चांगलाच दणका बसणार आहे स्टेशन परिसरातील वाहतूक कोंडी विरुद्ध दिशेनं वाहतूक चालकांची मुजोरी आणि अपघात या सर्व बाबींना आळा घालण्याकरिता वाहतूक शाखेनं ठाणे महापालिकेच्या मदतीनं ठाण्यात पहिल्यांदाच टायर किलर ही संकल्पना राबवली आहे लवकरच ठाणे शहरातील विविध ठिकाणी अशा प्रकारचे टायर किलर बसवण्यात येणार असल्याची माहिती वाहतूक शाखेच्या पोलीस निरीक्षक रोहिणी पवार यांनी दिली आहे या टायर किलर वरून विरुद्ध दिशेनं प्रवास केल्यास टायर पंक्चर होऊन मोठं नुकसान होणार आहे त्यामुळे वाहन चालकांनी विरुद्ध दिशेने प्रवास करणं टाळावं अस आवाहन यावेळी रोहिणी पवार यांनी केलंय पहिल्यांदा हाच्यामुळे हा। वर्तनीच्या काळात त्याला फायदा होणार आहे वाहतुकीचा खोळंबा होणार नाही आहे शिवाय आपण अनेकदा उपाययोजना करून देखील तीन साठी वाहने जे आहेत ते ह्या ठिकाणी रॉन्ग साईड जाऊ मोठ्या प्रमाणात हा रस्ता काम करतात ब्लॉक करतात त्याचा सर्वांनाच त्रास होत असतो तर दृष्टीने आपण ह्या ठिकाणी प्रायोगिकरित्या लावलेला आहे सततता सदरचा उपक्रम हा सगळ्यांसाठी फायदेशीरच आहे आपण बघू शकता ज्या ठिकाणी योग्य असा पुतपा दिलेला आहे पाचारी यांना वयस्कर आहेत महिला आहेत लहान मुले आहेत त्यांनी देखील पुतपाचा वापर करावा ज्या ठिकाणी वाहने आहेत त्या ठिकाणी क्रॉस करू नये त्यांनी फुटपाथ बनवून जर काय केली आणि अशा प्रकारचे जे टायर किलर आहे उपक्रम जर आपण योग्यरित्या त्याला सहकार्य केलं तर नक्कीच 왕사인에게 호소하던 한두 콜론도또 샷건들께 얹어보겠 परवडत नसल्यामुळे ठाणे मुंबईतील मराठी माणूस हा बाहेर फेकला जात असल्यानं मराठी माणसाला पुन्हा ठाणे मुंबईत आणण्याची घोषणा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केली आहे मात्र याच मराठी माणसाला उद्ध्वस्त करणारा विकास आराखडा ठाणे महापालिकेनं तयार केला असून डी पीमधील नियोजित रस्त्यामुळे कळव्यातील चाळीस अधिकृत इमारतींवर बुलडोजर फिरण्याची शक्यता आहे या संदर्भात शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी मराठी माणसाला उद्ध्वस्त करणारा डी पी प्लान रद्द करण्याची मागणी केली असून सर्व रहिवाशांसोबत या विरोधात संघर्ष करण्याची भूमिका आव्हाड यांनी घेतली आहे नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीच्या धामधुमीत ठाणे शहराचा नवीन विकास आराखडा ठाणे महापालिकेनं प्रसिद्ध केला हा विकास आराखडा शहरातील अनेक प्रभागांना उद्ध्वस्त करणार असल्याचं समजताच हा विकास आराखडा आता वादाच्या भोवऱ्यात सापडलाय कळव्यातील सुदामा त्रिमूर्ती एन एम सोसायटी आणि सह्याद्री या अधिकृत इमारतींच्या परिसरातून रस्त्यांचं आरक्षण टाकण्यात आलंय त्यामुळे या विकास आराखड्याला पुन्हा नागरिकांनी विरोध केलाय स्थानिक आमदार जितेंद्र आव्हाड यांनी या परिसरात जाऊन संतप्त नागरिकांची भेट घेतली आहे महापालिकेचा नवीन विकास आराखडा कळवा खारेगाव परिसराला उद्ध्वस्त करणार असल्याचा आरोप करत रस्त्याच्या आरक्षणाला आमदार आव्हाड यांनी पुन्हा एकदा कडाडून विरोध केलाय गेल्या अनेक वर्षांपासून या परिसरात मराठी माणूस अस्तित्व टिकून आहे या सर्व सोसायट्या अधिकृत असून मुठभर बिल्डरांसाठी कळवा उद्ध्वस्त करण्याचा डाव वाखला जात असल्याचा आरोपही यावेळी स्थानिक नागरिकांनी केला तसंच नवीन विकास आराखडा बनवताना कोणत्याही प्रकारे अभ्यास करण्यात आला नाही पालिकेच्या अधिकाऱ्यांनी अत्यंत निष्काळजीपणाने हा विकास आराखडा बनवला असल्याचा आरोप आव्हाड यांनी यावेळी केला आणि आमचा क्लस्टरला जोपर्यंत तुम्ही आम्हाला क्लस्टर, क्लस्टर समजून सांगत नाही तोपर्यंत तो तो विरोधच आहे आणि दादागिरी बंद करा क्लस्टरच्या नावाने सर्वसामान्यांना गृहित धरू नका सर्वसामान्यांचा उद्रेक काय असतो ह्या देशाने अनुभवलेला आहे सत्ता हे सर्वस्व नाही सत्ता ही काही कालापुरतीच असते नंतर जिवंत असतात फक्त ती ही माणसं जी लोकशाही जिवंत ठेवतात तेव्हा हे सगळे प्लॅन आहेत हे तुम्ही बघून घ्या आमचा डेव्हलपमेंट प्लॅनला विरोध आहे डेव्हलपमेंट प्लॅन शुड बी प्लॅन्ड इट शुड नॉट बी अनप्लॅन्ड मी गॅरंटी देतो की तुमचा प्लॅनर जो बनवतो अर्बन प्लॅनर जो असतो जो हे बनवतो तो, तो कधी इथे येऊनच गेलेला नाही हे आजकाल नवीन आलं गुगल ना बघायचे मॅपिंग जी पी एस मग ते एनलार्ज कर रे मग तो एनलार्ज करतो हा तो रस्ता असा बसव त्याला कळतच नाही ते बिल्डिंग बिल्डिंगच्या मधनही प्लॅन पास बिल्डिंग या सगळ्या प्लॅन पास सोसायट्या आहेत मधनं रस्ते काढाल धन्य आहे त्या ठाणे महानगरपालिकेच्या बुद्धिमान माणसांना ज्यांनी या डी पीसाठी मंजुरी दिली आणि महाराष्ट्र शासनामध्ये बसलेल्या सा, सगळ्यांना सा आमचा सगळ्यांचाच नमस्कार आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी केंद्रीय अर्थसंकल्प दोन हजार पंचवीस आणि अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांच्यावर टीका केली आहे शिवसेना यू बी टी नेते संजय राऊत यांनीही अर्थसंकल्पावरून केंद्र सरकारवर निशाणा साधला आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शरद पवार गटाचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी केंद्रीय अर्थसंकल्प दोन हजार पंचवीस आणि अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांच्यावर टीका केली निवडणुकीच्या वेळीच हा अर्थसंकल्प महाराष्ट्रासाठी फायदेशीर आहे आणि हे अर्थव्यवस्थेला पुनरुज्जीवित करण्याचा प्रयत्न यशस्वी होताना दिसत नसल्याचं त्यांनी सांगितलं शरद पवार गटाचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी पत्रकार परिषदेत महाराष्ट्रात निवडणुका झाल्या तरच अर्थसंकल्प फायदेशीर ठरतो अर्थसंकल्पांबद्दल दोघांचेही विचार वेगवेगळे असल्याचं सांगितलं अर्थव्यवस्थेला पुनरुज्जीवित करण्यासाठी निर्मला सीतारामन यांचे प्रयत्न यशस्वी होताना दिसत नाहीत तसंच जितेंद्र आव्हाड यांनी महाराष्ट्र सरकारच्या शालेय मुलांसाठी मध्यान्ह भोजनातून अंडी बंद करण्याच्या निर्णयावरही टीका केली अंडी शरीराला बळकटी देण्यासाठी दिली जातात कारण त्यात प्रथिने असतात महायुतीला माहीत असलं पाहिजे की बासुंदी आणि जुलेबीसारख्या पदार्थ खाणं हानिकारक आहे किंवा नाही एकतीस जानेवारी रोजी आव्हाड यांनी योजना बंद करण्याच्या निषेधार्थ ठाणे जिल्हा दंडाधिकाऱ्यांनाही अंडी भेट केली होती